श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता सध्या गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र हे सुरू झालं आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अष्टमी, दुर्गाष्टमी ही तिथी कधी आहे, नेमकी 15ला आहे की 16ला आहे आणि त्याचप्रमाणे या अष्टमीला आपल्याला आपली आर्थिक चणचण ही दूर होण्यासाठी, आर्थिक समस्यांमधून आपली सुटका होण्यासाठी विड्याच्या पानाचा एक खास उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण करत असलेल्या नोकरीमध्ये अपेक्षित यश मिळण्यासाठी आणि जर तुमच्यावर खूप कर्ज झालं असेल तर त्या कर्जमुक्तीतून तुम्हाला मार्ग मिळण्यासाठी अष्टमीला आपल्याला विड्याच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विड्याच्या पानांचे दुर्गाष्टमीला आपल्याला 3 कोणते महा उपाय करायचे आहे, त्याचप्रमाणे हे 3 उपाय आपल्याला कसे करायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहितीही देणार आहे. आणि हे 3 उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या चैत्र नवरात्र हे सुरू असून चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी या दिवसाचं, या तिथीचं विशेष असं महत्त्व आहे. देवी मातेच्या पूजेसोबतच आपण जर अष्टमीला पानाच्या विड्याचा हा उपाय जर केला तर आपल्याला अपेक्षित यश हे मिळत असतं. या दिवशी देवी मातेची पूजा केल्याने इच्छित फळ हे आपल्याला मिळत असतं. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की चैत्र नवरात्रीमधली दुर्गाष्टमी ही तिथी कधी आहे. पंचांगानुसार यंदा 9 एप्रिल 2024 पासून चैत्र नवरात्र हे सुरू झालं आहे. नवरात्री ही देवी दुर्गेच्या विविध रूपांना समर्पित आहे. नवरात्रामध्ये आपण देवी दुर्गेच्या 9 विविध रूपांची पूजाही करत असतो. नवरात्रीमधल्या प्रत्येक तिथीचं विशेष महत्त्व आहे, पण नवरात्रीतली अष्टमी तिथी ही जास्त महत्त्वाची मानली जाते. नवरात्रातील अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी ही आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित आहे, पण त्यामध्ये नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही धार्मिकदृष्ट्या खूप जास्त महत्त्वाची असते. अष्टमी तिथीला देवीच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. पंचांगानुसार यावर्षी चैत्र शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी ही 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार उदया तिथीला जास्त महत्त्व असल्याने महाअष्टमी ही 16 एप्रिल 2024 रोजी साजरीही केली जाईल. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी म्हणून ओळखली जाते. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन सुद्धा काही लोक हे करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. कन्येला देवी दुर्गेचे रूप मानले जाते आणि त्यानुसार अष्टमी तिथीला कन्यापूजन हे केलं जातं. त्याचबरोबर त्या कन्यांना गोडधोड जेवणसुद्धा हे दिलं जातं आणि विविध भेटवस्तूसुद्धा या दिल्या जातात. नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटेही दूर होत असतात आणि त्या आपल्याला सुखसमृद्धीही प्राप्त होत असते. जर तुम्हाला सुद्धा चैत्र नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे करायचं असेल तर तुम्ही सुद्धा 16 तारखेला अष्टमीच्या दिवशी करू शकतात. दुर्गाष्टमीच्या दिवशी निदान एका तरी कन्येचं पूजन हे आपण केलं पाहिजे.
तर ही होती माहिती की चैत्र नवरात्रीमधली या वर्षीची अष्टमी तिथी ही नेमकी कधी आहे. आणि आता आपण पानाच्या विड्याचा काय उपाय आपल्याला अष्टमीच्या दिवशी करायचा आहे जेणेकरून आपले आर्थिक चणचण ही दूर होईल, आर्थिक संकटांचा सामना आपल्याला जो काही करावा लागत आहे तो संपेल, याबद्दलच माहितीही घेऊया. चैत्र नवरात्रामध्ये आपण जी काही देवी मातेची पूजाही करत असतो त्याचे फळ हे आपल्याला नक्की मिळतच असते. देवी माता ही आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून कृपाशीर्वाद हा देत असते. इतर वेळी आपण जी काही देवी मातेची पूजा करतो त्यापेक्षा नवरात्रीमध्ये आपण जी देवी मातेची पूजा करतो त्या पूजेने देवी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होत असते. कारण नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवी तत्व हे आपल्या पृथ्वीभोवती आपल्या सभोवती खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेले असते. आणि अशा वेळेस जर आपण या नवरात्रीमध्येच काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. तसंच नवरात्रीमधली अत्यंत महत्त्वाची तिथी आहे ती म्हणजेच अष्टमी. आणि या अष्टमी तिथीला आपण देवी मातेच्या पूजेसोबत जर काही उपाय केले तर त्या उपायांनी देवी माता आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये येत असणाऱ्या अडचणींपासून आपली सुटका होते. अष्टमी तिथीला जर आपण काही उपाय केला तर आपल्याला अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हा देवीच्या कृपेने मिळत असतो. आणि म्हणूनच चैत्र नवरात्रीतल्या महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानाचा उपाय हा करायचा आहे. अष्टमी तिथीला आपण हा उपाय जर केला तर आपली मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समस्येतून सुटका होते. स्कंदपुराणानुसार देवांनी समुद्र मंथनावेळी विड्याच्या पानाचा उपाय हा केला होता. यामुळेच पूजनामध्ये विड्याच्या पानाचं महत्त्व आहे. कोणत्याही पूजेसाठी आपण विड्याचं पान हे वापरतच असतो. आपल्या हिंदू धर्मानुसार शुभ कार्यापूर्वी पूजापाठ करताना विड्याच्या पानाद्वारे देवांचं आवाहन हे केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार विड्याचं पान हे अत्यंत पवित्र असं मानलं जातं. कुठल्याही देवांची जर स्थापना करायची असेल तर आपण सर्वात आधी विड्याच्या जोडपान हे ठेवत असतो आणि त्यावर देवताची स्थापनाही करत असतो. इतकं अनन्यसाधारण महत्त्व या विड्याच्या पानांना आहे. म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीला विड्याच्या पानांचा हा उपाय जरूर करायचा आहे. तर हे उपाय कोणते आहे आता आपण तेच जाणून घेऊया. उपाय नंबर 1, जर तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालं असेल आणि त्यातून तुम्हाला बाहेर निघायचं असेल, कर्जातून तुम्हाला मुक्तीही हवी असेल तर चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून ती अर्पण करा. हा उपाय तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल किंवा जर तुमच्या देवघरामध्ये देवी मातेचा, तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तर तुम्ही तिथे सुद्धा त्या फोटोला किंवा टाकाला विड्याच्या जोड पानांवर वेलची आणि लवंग ठेवून ती अर्पण करू शकतात. विड्याच्या जोड 2 पानांवर आपल्याला एक वेलची आणि एकच लवंगही ठेवायची आहे. विड्याचे पान हे अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून देवी मातेला कर्जातून आपल्याला मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थनाही करायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी नक्कीच मार्ग हा मिळेल. तसंच आपला दुसरा उपाय आहे जो आपल्याला अष्टमीच्या दिवशी करायचा आहे, तो म्हणजेच आपली आर्थिक अडचण दूर होण्यासाठी आपल्याला अष्टमीच्या दिवशी विड्याच्या जोड पानांवर गुलाबाच्या पाकळ्या या काही टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्या विड्याच्या पानांवर टाकलेल्या गुलाबाच्या पाकळ्यांसहित ते पान आपल्याला देवी दुर्गेला अर्पण हे करायचं आहे. हाही उपाय तुम्ही देवी दुर्गेच्या कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन करू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये असलेल्या फोटोसमोर किंवा टाकासमोर सुद्धा हा तुमच्या कुलदेवीच्या टाकासमोर हा करू शकतात. आणि आपण हे जे काही विड्याचं पान देवी दुर्गेला अर्पण केलेलं आहे या दोन्ही उपायांमधलं ते जर तुम्ही तुमच्या देवघरामधल्या कुलदेवीला अर्पण करत असाल तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित हे करायचं आहे. किंवा जर तुम्ही हे दोन्ही उपाय एखाद्या मंदिरामध्ये करत असाल तर तुम्ही ते दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित नाही केले तरीसुद्धा चालेल. गुलाबाच्या पाकळ्यांसहित आपण विड्याचं पान जर देवी दुर्गेला अर्पण केलं तर यामुळे आपली आर्थिक अडचणही दूर होत असते. त्याचप्रमाणे अनेक धनप्राप्तीचे योगसुद्धा हे जुळून येत असतात. त्याचप्रमाणे तिसरा महत्त्वाचा उपाय आहे जो म्हणजेच आपल्याला आपल्या नोकरीमध्ये अपेक्षित यश हे मिळण्यासाठी आपल्याला करायचं आहे. ज्यांना कोणाला नोकरीमध्ये अपेक्षित यश हे मिळावं असं वाटत असेल तर त्यांनी हा उपाय जरूर करावा. तर हा उपाय असा आहे की अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानाला इथे आपल्याला विड्याचं एकच पान हे घ्यायचं आहे आणि या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल हे लावायचं आहे. विड्याच्या पानाची मागची बाजू आणि पुढची बाजू अशा दोन्ही बाजूने मोहरीचं तेल हे आपल्याला विड्याच्या पानाला लावायचं आहे आणि ते पान आपल्याला दिवसभर आपल्या देवी दुर्गे मातेला अर्पण हे करायचं आहे. आपल्या देवघरातल्या देवी दुर्गेला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, तुमच्या कुलदेवीला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे पान रात्री तुम्हाला तुमच्या उशाखाली ठेवून झोपायचं आहे. दिवसभर हे पान आपल्याला देवी दुर्गेला अर्पण करायचं आहे आणि रात्री ते पान तिथून उचलायचं आहे आणि आपण झोपतो तेव्हा आपल्या उशाखाली हे पान आपल्याला ठेवायचं आहे. हाही उपाय आपल्याला अष्टमीच्या दिवशीच करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर हे पान दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये आपल्याला ठेवून यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्गादेवीचं मंदिर असेल, कुठल्या देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे. हा उपाय केल्याने तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये तुम्हाला अपेक्षित यश हे नक्कीच मिळेल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्गाष्टमी तिथी ही कधी आहे आणि अष्टमीच्या तिथीला आपल्याला आर्थिक समस्यांमधून सुटका मिळण्यासाठी, कर्जमुक्तीतून सुटका मिळण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपण करत असलेल्या नोकरीमध्ये अपेक्षित यश मिळण्यासाठी विड्याच्या पानाचा कोणता उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे ते उपाय तुम्ही नक्कीच करा. उपाय अगदी छोटे, साधे, सोपे असे आहेत आणि हे उपाय कोणीही करू शकतं आणि हे उपाय केल्याने त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा, म्हणजे ही माहिती इतरांपर्यंत सुद्धा पोहोचेल आणि तिचा उपयोग इतरांना सुद्धा नक्कीच होईल. आणि आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.